अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
रामभक्त हनुमानाचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आलाय. सरोज चौक येथील हनुमान मंदिरात पूजा आरती करण्यात आली. घंटाघर हनुमान मंदिर येथे भाविकांनी दर्शनाला गर्दी केली. छत्रपुरी खिडकी येथील जय श्रीराम हनुमान मंदिर येथे प्रसादाचं वाटप करण्यात आलं. शहरातील विविध मंदिरांमध्ये मारुतीरायाचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा करण्यात आलाय.
रामभक्त हनुमानांचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आलाय. सरोज चौक येथील हनुमान मंदिरात पूजा आरती करण्यात आली. मोठ्या संख्येनं भाविक इथे उपस्थित होते. हनुमानांची आरती करण्यात आली. मग प्रसादाचं वाटप भाविक भक्तांना करण्यात आलं.
जय सियाराम. मी डॉक्टर संकेत शरद पटेल, ह्या मंदिराचा अध्यक्ष. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आम्ही हनुमान जयंती जन्मोत्सव इथे साजरी करत आहोत. दरवर्षीप्रमाणे आताही तेवढीच गर्दी आहे व आम्ही सेवा देत आहोत. आज रात्री सुंदरकांड पण ठेवण्यात आलं आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही सहकार्य आमचे समस्त पूर्ण भक्त लोक व सर्व ट्रस्टी इथे उपस्थित असतात आणि आमची सेवा दरवर्षी सुरूच असते.
घंटाघर हनुमान मंदिर येथे भाविकांनी दर्शनाला गर्दी केली.
जय श्री राम. मेरा नाम है राजीव तिवारी, राजीव त्रिलोकनाथ तिवारी. हमारा ये बरसों पुराना मंदिर है, इसकी हम चौथी पीढ़ी पूजा कर रहे हैं. यहाँ पर काफ़ी भीड़ सवेरे से चालू है. यहाँ पर तीस तारीख को महाप्रसाद का आयोजन है और आज जो प्रसाद चालू है ये सुबह से लेकर रात के ग्यारह बजे तक चालू रहेगा. सारी पब्लिक यहाँ आती है, जनता आती है, हर किस्म का आदमी यहाँ दर्शन करने आता है. पुराना तो हनुमान जी का मंदिर है, ये एक सौ पचास साल हो चुके हैं इस मंदिर को. और सभी जो दर्शनार्थी आ रहे हैं उनका बहुत मैं आभारी हूँ कि वो दर्शन करने हनुमान जी के स्वयं पधार रहे हैं. इसके लिए मैं धन्यवाद.
छत्रपुरी खिडकी येथील जय श्रीराम हनुमान मंदिर येथे प्रसादाचं वाटप करण्यात आलं.
जय सिया राम भाऊ, मैं संजय शर्मा इस हनुमान जी मंदिर का पंद्रह साल से सेवा करता हूँ। अभी हनुमान जन हनुमान जी जन्मोत्सव के उपलक्ष्य में हमने दो दिन से हमारा प्रसाद वितरण चल रहा है। आज तेईस तारीख हनुमान जन्मोत्सव प्रसाद वितरण चल रहा है और आगे आज शनिवार को सत्ताईस तारीख को भी हमारा प्रसाद वितरण दिन भर है और रविवार को हम महाप्रसाद का आयोजन किया गया है। सभी भक्तगण इस प्रसाद का लाभ लेवे। जय सिया राम, जय राम.
शहरातील विविध मंदिरांमध्ये मारुतीरायाची जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी राजीव खारकर, श्री महारुद्र हनुमान मंदिर समितीचा सदस्य.
माळीपुरा स्थित श्री महारुद्र हनुमान मंदिर येथे आज श्री हनुमान जन्मोत्सवाचा सोहळा साजरा करण्यात आला. इथं कालपासनं अखंड रामचरित मानसचा पाठ काल ते आजपर्यंत इथे संपन्न झाला. हनुमान जन्मोत्सवाच्या या पावन पर्वावर हे मंदिर तसं जुनं आहे, पण दोन हजार सतरामध्ये त्याचं पुन पुनर्विकास करून या मंदिराचा जीर्णोद्धार करून हे एक मोठं मंदिर या ठिकाणी महारुद्र हनुमान मंदिर समितीतर्फे उभारण्यात आलं. या मंदिरातर्फे दरवर्षी रथसप्तमी सोहळा साजरा होत असतो आणि हनुमान जन्मोत्सवाचा सोहळा साजरा होत असतो. याही दिवशी आज आजच्या दिवशी हनुमान जन्मोत्सवाचा हा सोहळा अतिशय उत्साहात आणि आनंदात सर्व भक्तांनी साजरा केला.
श्री मारुतीराय हे वायू व अंजनी यांचा पुत्र. राजा दशरथाला अपत्य नसल्याने तो दुखी होता. अपत्य प्राप्तीसाठी राजा दशरथाने पुत्रकामेष्टी यज्ञ केला. यज्ञपुरुषाने प्रगट होऊन राजा दशरथाच्या राण्यांसाठी पायसाचा प्रसाद दिला. त्यातील पायासाचा द्रोण घारीने पळवला व पुत्रप्राप्तीसाठी तपश्चर्या करणाऱ्या माता अंजनीच्या हातात टाकला. माता अंजनीने तो प्रसाद ग्रहण केला. त्यानंतर वायुपुत्र हनुमानांचा जन्म झाला, अशी कथा पुराणात आहे. पौराणिक कथेनुसार हनुमानांचा जन्म मंगळवारी झाला आहे, म्हणून या दिवशी हनुमानांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. हनुमान प्रखर रामभक्त आहे. त्याला संकटमोचन असंही म्हटलं जातं. चैत्र पौर्णिमेला सूर्योदयाला हनुमंतांचा जन्म झालाय. यंदाची जयंती मंगळवारी आली आहे.